तर काकी, तुम्ही जे जेवण बनवलं ना, एकदम सुंदर जेवण होतं आणि सगळ्यांना आवडलं आम्हाला. आणि नक्कीच आम्ही परत पुन्हा एकदा आम्ही इकडे येऊच. आपण जिथे स्टे केला, जे कोंडिवली बीच होतं, तिथे श्री गणेश बीच लॉजिंग इथे आपण राहिलेलो. तर इकडे जे काका होते ना, त्यांच्याशी आपण बोलून घेऊया. तर काका, तुमचं नाव सांगा पहिले.
हा, रोहिदास हरिश्चंद्र कातालकर.
ओके. तर काका, हे टोटल कॉटेज तुमचं जे आहे ते किती रूमचं कॉटेज आहे?
5 रूमचा कॉटेज.
हा खरा कलाकार आहो सर्वेश.
हा, पहिले कारखानाच होता कामात. ते कसं पावतात ते पण सांगा.
हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता मॉर्निंग झालेली आहे सकाळची उद्याची. आणि बघू शकता तुम्ही, आम्ही रात्रभर इकडे झोपलेलो बाहेर गॅलरीमध्ये. एकदम भारी वाटलं रात्री झोपायला, म्हणजे ओपन प्लेसला गॅलरीमध्ये. आणि या साईडला बघा, आणि इथं आम्ही झोपलो. कसं वाटलं झोपायला?
मस्त वाटलं. हा पण होता इकडं आमच्या. मस्त वाटलं.
<laughs> टुमुक टुमुक. <laughs> चला मग, आपले मित्र दत्ता आणि सौरभ हे निघालेत घरी जायला. तर ते पुढे चालले दोघं जण. <laughs> चला, बाय बाय. चला, आपले दोन मित्र गेलेत तर पुढे आता आपण पण थोड्या वेळ निघू, नाश्ता करून वगैरे. या. तर मित्रांनो, आपण आज श्रीवर्धनला राहिलेलो. श्रीवर्धनमध्ये कोंडिवली गाव होतं ना, तिथे आपण राहिलो. तर इथे आपल्याला जे जेवण भेटलं ना, ते आपल्याला काकाने जेवण दिलं आणि अतिशय सुंदर असं जेवण होतं. म्हणजे तुम्ही एकदा येऊन इथे ट्राय करा. तर काकाशी बोलूया. काका, तुमचं नाव काय?
माझं नाव कल्पेश कातलकर, कोंडविले.
अच्छा, ओके. तर तुमची खानावळ आहे ती किती वर्ष झाली खानावळला?
3-4 वर्ष झाली.
3-4 वर्ष झाली. तुमचे काय काय तुमच्याकडे भेटतात मेनू?
मेनू तुम्ही जसं सांगाल तसं बनवून देतो.
तरी पण व्हेज नॉनव्हेज काय काय व्हरायटी काय काय?
म्हणजे व्हेज थाळी, चिकन थाळी वगैरे सगळं भेटतं का?
सगळं सर्व सर्व काही भेटतो.
आणि जर मोदक पण भेटतो.
मोदक वगैरे सगळं काही.
आणि जर तुम्हाला आणून दिली मच्छी तरी पण तुम्ही बनवून देऊ शकता ना?
हां हां, बनवूनच तुम्हाला फायदेशीर असतं.
हां, तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, काही ठिकाणी थाळीवर पण भेटतं, पण काका आपल्यासाठी आहे ना, ते काय बोलले आम्हाला की तुम्ही आणून द्या आम्हाला आणि मग आम्ही बनवून देऊ, म्हणजे तुम्हाला पण स्वस्त पडेल. म्हणजे आपलं एक लो बजेट पार्टी असेल तर एक बेस्ट एक्सपिरियन्स आहे. आणि काकांना धन्यवाद देतो की आम्हाला जेवण ते तुम्ही दिलं ते एकदम भारी होतं.
आभारी आहे.
<coughs> तर असंच आम्ही येऊ पुन्हा पुन्हा. आणि इथे यायचं असेल कसं यायला लागेल, कसं यायला लागेल इकडे यायचं असेल तर?
हं? आपण आता तुम्ही अलिबागच्या आत म्हटलं की तुम्हाला तिथने मुरुडमधनं जवळ पडेल.
हां, जर बाहेरून आले मुंबई पुण्यावरनं तर कसं यायला लागेल? म्हणजे कोंडिवलीमध्ये कुठे आले नक्की?
हे श्रीवर्धनमध्ये, श्रीवर्धनवरून 7 किलोमीटर आहे आणि बोर्लीवरून दिव्याघरवरून 11 किलोमीटर आहे.
हां, तर आता आपण काकींशी मग आरवी बीच जवळ ना.
त्यांना माहिती आहे आरवी बीच म्हणून. हां, आरवी बीच म्हणतात.
तर मित्रांनो काकींनी आपल्यासाठी जेवण बनवलेलं. तर काकी तुम्ही जे जेवण बनवलं ना एकदम सुंदर जेवण होतं आणि सगळ्यांना आवडलं आम्हाला. आणि नक्कीच आम्ही परत पुन्हा एकदा आम्ही इकडे येऊच. तर आपली स्पेशालिटी काय आहे आपली म्हणजे जेवणाची?
जेवण म्हणजे आम्ही कोकणी पद्धतीमध्येच देतो, जसं आवडेल तसं.
हां,
काही लोकांना असं म्हणजे तिखट आवडतं, तर मग त्या पद्धतीत तिखट देतो बनवून किंवा उकडीचे मोदक कोणी मागितले तर. आणि नाश्त्याची बरीच सोय असते. जसं ऑर्डरप्रमाणे आम्ही बनवतो.
अच्छा. आणि काकी पण इथे रूम्स पाडणार आहेत लवकरच. तर मित्रांनो तुम्हाला यायचं असेल ना तर कोंडिवली बीचला या, kokan kinara khanaval.
हां. kokan kinara khanaval आम्ही.
तर धन्यवाद काकी, चला thank you.
चला, thank you.
तर मित्रांनो 2 दिवस आपण जिथे स्टे केला, जे कोंडिवली बीच होतं, तिथे श्री गणेश बीच लॉजिंग इथे आपण राहिलेलो. तर इकडे जे काका होते ना त्यांच्याशी आपण बोलून घेऊया. तर काका तुमचं नाव सांगा पहिले.
हा, रोहिदास हरिश्चंद्र कातालकर.
ओके. तर काका हे कुठं कॉटेज तुमचं जे आहे ते किती रूमचं कॉटेज आहे
5 रूमचा कॉटेज.
आणि एका रूममध्ये किती माणसं राहतात? म्हणजे 5 माणसं राहू शकतात.
5 राहू शकते.
आणि कसं म्हणजे रूमचं भाडं वगैरे कसं काय असतं?
बरं. असं आहे की 1600 1500 पर्यंत आहे.
हां, आणि मधल्या वारीला थोडंफार कमी करून देऊ शकता.
आणि मध्ये आले तर कमी, थोडा कमी करू.
आणि मला सांगा म्हणजे तुम्हाला इथे यायचं असेल तर कसं यायला लागेल आपल्याला?
आता श्रीवर्धन मार्ग आला तर मसलावरून श्रीवर्धन यायला लागेल, तिकडनं होईल.
ओके. आणि जर
आणि पुण्या आपल्या काय
मुंबई पुण्यावरनं आलं तर
मुंबई पुण्यावरून आला तर लॉन्चने यायला लागेल.
म्हणजे मुरुडला येऊन तुम्हाला दिघीवर, हां,
मुरुडला येऊन डिगीला उतरून इकडे.
आगरदांडावरनं जी बोट आहे फेरीची ती पकडायला लागेल.
हां, बरं,
आणि मग दिघीला येऊन तुम्ही तिथून 25 किलोमीटर हे कोंडिवली बीच आहे. हां, ते समोरच आपलं गणेश कृपा गणेश बीच लॉजिंग आहे.
खरंच खरं. हां, बीच लॉजिंग.
आणि समोरच त्यांच्या बघा तुम्ही, समोरच हा बीच आहे पूर्ण. आणि बीचच्या समोर हा एकदम कॉटेजचा व्ह्यू आहे आणि एकदम सुंदर असा व्ह्यू कॉटेज आहे आणि हवेशीर कॉटेज आहे.
खरं.
तर काका तुमचा नंबर सांगा, म्हणजे जे तुमचा कॉन्टॅक्ट करतील.
9619922543.
ओके, तर मित्रांनो तुम्हाला इथे यायचं असेल ना तर तुम्ही नक्की या. आणि इकडलं जे म्हणजे जे वातावरण आहे आणि नेचर खूप सुंदर आहे, एकदम तुमचं माइंड जे आहे ना रिलॅक्स फील होऊन जाईल. आणि जे मेन म्हणजे काका आहेत ना ते खूप सपोर्टिव्ह आहेत आणि एकदम बोलायला स्वभावाला खूप चांगले आहेत. कारण की आम्हाला त्यांनी खूप म्हणजे खूप हेल्प केली. रात्री पण आम्ही लेटपर्यंत जागरण केलं तर काका रात्रभर जागे होते तेपर्यंत. आणि नंतर आम्हाला झोपायसाठी गाद्या पण दिल्या एक्स्ट्रा. म्हणजे एकदम कोऑपरेटिव्ह काका आहेत. आणि तुम्ही पण नक्की या आणि काकांना भेटा. आणि जर आमच्या म्हणजे माझ्या नावाने आली चॅनलची थोडंफार डिस्काउंट द्याल ना, डिस्काउंट थोडंफार द्याल ना, तर मित्रांनो तुम्ही इथे याल ना तर त्यांना आपली दाखवा व्हिडिओ ही की बाबा मी ही सचिन वैद्यची व्हिडिओ किंवा अलिबागकर सच्चूची व्हिडिओ बघून आलो आहे, तर काका आपल्याला थोडंफार तुम्हाला डिस्काउंट पण देतील.
हां हां, थोडंफार देणार.
तर मग चला मित्रांनो, काका धन्यवाद. तर मित्रांनो आता आपण कोंडिवली बीचला आलेलो आहे. आणि हा
जा
काय झालो,
ए बारक्या,
आला आला बारक्या पाठी जायला ना रूममध्ये. तर आम्ही ते जरा पाण्यामध्ये पोहायला आलो आहे बीचवर. म्हणजे 2 दिवस आम्ही ते बीचवर स्टे केला, पण काही पाण्यामध्ये कोण पोहायला नाही आलं. इथेच तिकडे फिरत बसलो, फोटोशूट केलं आणि मस्त रूमला गॅलरीमध्ये बसून एन्जॉयमेंट केली. श्रीवर्धन बीचला आपण चाललो आहे. दिवेश समोर बघतो, पोहतो दिवेश आणि प्रसाद पण आहे. दिवेशला पोहता येत नाही आहे, पण तरी पण तो घाबरतो पाण्यामध्ये जायला. समुद्र बसलं, पाणी एकदम भारी आहे. आणि मी विचारलं समुद्र पण हा पूर्ण सेफ आहे. तर इथे बघा दिवेश कसा झोपवतोय. हा पोहता येतो ना
<laughs> नाही नाही येत.
खोल आतमध्ये नको, आतमध्ये खोल वाटते.
हं? नाही जाणार. आम्ही सिद्धेश्वरीचं लग्न ठरले ना, आम्ही रिस्क नाही घेणार.
काय आलं?
बघ.
कोणाच
मारू दे. ये.
अरे पाय बघा, अरे हा काय गांडा.
ए बारक्या,
लाड भाई या.
हो.
तू फॉलोअर होता, तो फॉलोअर होता सचिन. बरं काय याला चवड्यावर एकदा घेतला ना का पडला आडवा.
मारू दे मला.
हात लाड पाहिजे आपल्या.
सिद्ध्या हातात हातात चवडाच राहीना.
या बाहेर सर्विस पडते पकडू.
आता बारक्याचा आपण दफन काढणार आहोत. बारक्या, how feeling, what feeling कसं वाटतं तुला?
ए चड्डीत माती टाकते.
चड्डीत टाकलं त्यांनी माती.
मी खोदते सिद्ध्या, तू टाक.
सर्वे सर्वे हे असं इथं का लाड पाहिजे बघ, हे सर्वे लाड पाहिजे.
हे काय
आणि पोहणार पूर्ण.
गाईज.
काय
पोपडी पेट काढाल पाटी.
बोलू नको.
आईला
युट्यूबला
ते कोणी बनवले माहिती असं?
नाही हो, नाही हो, काय
हा सचिन ये तो व्हिडिओ करेल.
हा खरा कलाकार आहो सर्वेश.
हा, पहिले कारखानाच होता कामाला.
मयाच्या
माझ्या कारखाना.
हे माझ्या इथं घातलं
हे व्हर्टिकल मध्ये रील बनव, व्हर्टिकल मध्ये तशी नाही सेटिंग करून ती.
गाईज.
बारके ताट नको राहू असं राहा.
ते कसं पावतात ते पण सांगा.
तर मित्रांनो चला आता आपण निघतोय आणि आपलं 2 दिवस मस्त गेले, एन्जॉयमेंट झाली खूप आणि मजा तर खूप आली 2 दिवस. तर आता नेक्स्ट जेव्हा फिरायला जाऊ तेव्हा तर आपण एन्जॉयमेंट करू आणि आता इथून निघूया. तर चला व्हिडिओ आपली संपूया इथे आणि चला बाय बाय.
10 ना.
इकडे श्रीवर्धनवाले त्यांच्या पुण्यावाल्यांची.
10ला आलो आपण ना,
हे फॅन बिन बंद करा.
हा ते करतो ना.
गिजर इधर बंद केलेला, टेन्शन नाही.
हा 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 ते करतो आम्ही.
गिजर बंद गेलाय. चला निघतो, पुढल्या वेळी येतो परत.
हा ते करतो.
चला बाय बाय.
हा ते चॅनलचं नाव वगैरे.
येऊ परत.
Alibagkar Sachu म्हणून आहे, Alibagkar Sachu, तो पाठवतो तुम्हाला मी व्हॉट्सअपला,
अच्छा अच्छा, हा, नाही ते विचारत होत आहे.
नाही, ते त्यांना
ते तुम्हाला पाठवतो,
हा
पाठवणार, त्या काकीना पाठवणार,
त्यांना पाठवणार आहे व्हिडिओ, मग तुम्हाला पण येईल ती.
हा, अच्छा
हां
त्यांच्याकडून घ्या.
अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
चला येऊ परत पुन्हा एकदा.
हा जरूर जरूर.
चला चला मित्रांनो आता आपण निघतोय आणि आमचा 2 दिवसाचा प्लॅन पूर्ण सक्सेस झाला आहे आणि मस्त मजा आली आणि एकदम रिलॅक्स फील झालं.
चला
तर सगळे मित्र आपले निघालेत.
मला घे.
हो आहेच पण
चला,
हे कसं वाटलं तुम्हाला फिरून?
एक नंबर मजा आली, खूप खूप मजा आली, रिलॅक्सिंग फील झालेला आहे आणि खूप धमाल केली आम्ही.
2 दिवस असं एकदम.
तर चला मित्रांनो, आता भेटू. आता आम्ही जेटीनीच जाणार परत, जंगल जेटीनी परत मुरुडला, मुरुडवरून डायरेक्ट आपल्या अलिबागला.
तर चला bye bye
Bye bye.
Bye निघायचं ना?
Bye bye.
काय मग? हो चला.
चल मग चला bye bye Kondivali Shrivardhan, bye bye.